हाय फ्रेंड्स, मी मिशोकडून काही प्रोडक्ट बोलवले होते. तर मी माझे प्रोडक्ट रिटर्न केले होते. रिटर्न केले आणि मला माझे पैसे रिटर्न नाही आले. मग मी त्यांना कॉल केला. messho कस्टमर केअर नंबरवर मला माझ्यासमोर कॉल आला, म्हणजे नंबर आला. तर मग मी त्या नंबरवर कॉल केला. मी म्हटलं मा मी प पेमेंट केलं होतं, तर म्हटलं माझे पार्सल रिटर्न गेले पण माझं पेमेंट आलं नाही म्हटलं. तर त्यांनी मग मला विचारलं की कुठलं प्रोडक्ट काय वगैरे डिस्कस. तर आता मला तर वाटणारच ना की बा हे पेमेंट करणारच आहेत बा म्हणून. मग त्यांनी मला दोन ओ टी पी पाठवले, ते ओ टी पी घेतले नाहीत. तिसरा ओ टी पी ते पण नाही घेतले. तर ते म्हणे तुमच्या ह्याच्यातून दुसरा नंबर द्या म्हणे. दुसरा नंबर द्या म्हटलं तर मग मी दुसरा नंबर शेअर केला, त्यातून पण पेमेंट गेलं नाही. पुन्हा त्यांनी मला रिटर्न कॉल केला. रिटर्न कॉल केला ते मग व्हॉट्सअप थ्रू मग व्हॉट्सअप थ्रू मग त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलमधून ते मला विच म्हणत होते की बा तुम्ही आता गुगलला जा. मग गुगलला गेली. गुगलला गेली, माझा पासवर्ड ॲटोमॅटिक चेंज झाला. ॲटोमॅटिक त्यांनी मला म्हटलं की हा नंबर तिथे अपलोड करा. मी तो नंबर अपलोड करत गेली. अपलोड करत गेली. डायरेक्ट मी माझ्या फोनपेला चेक केलं, माझे पैसे पैसे एकवीसशे रुपये माझे ॲटोमॅटिक पैसे चालले गेले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्यासोबत किती मोठा हे झाला. त्यानंतर मी त्याला कॉल करत होती. कॉल रिसीव करत होता तर तो मस्त हसत होता की गए तुम्हारे पैसे अभी. तर काय म्हणजे याची कोण रिस्क घेणार? यावर कधी प प्रबंध लागणार? आम्ही ऑनलाईन बुकिंग करायचं नाही का? मिशोने आपली सिक्युरिटी कधी घेणार?